नमस्कार, भवताल व्हिडिओजमध्ये आपलं स्वागत. आपण ह्या डोंगर रांगा ज्या बघतोय या कुठल्या आहेत हे कदाचित तुमच्या लक्षात आलं असेल. या आहेत कळसुबाई शिखराच्या अवतीभोवतीच्या या डोंगर रांगा. कळसुबाईवर येण्यासाठी या रस्त्याकडून याच्या पायथ्याला एक गाव आहे बारी नावाचं, तिथपर्यंत यावं लागतं आणि त्या बारी गावातून चालत चालत वेगवेगळे टप्पे पार करत, काही ठिकाणी अवघड वाट, काही ठिकाणी लोखंडी शिड्या, असं पार करत करत आपण इथपर्यंत पोहोचतो. मी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी, या ठिकाणावरनं कळसुबाई शिखराचं अत्यंत आकर्षक दर्शन होतं, अत्यंत सुंदर दर्शन होतं. ते दाखवायचं म्हणून मी तुम्हाला या ठिकाणावरनं कळसुबाई शिखर दाखवतोय. आपण ही पायवाट बघतोय. वर चढून आल्यानंतर जवळजवळ निम्मा टप्पा पार केल्यानंतर 60% अंतर पार केल्यानंतर आपण इथं पोहोचतो आणि इथून या सगळ्या दगडांच्या शिळा, ही झाडं, याच्यामधून आपल्याला कळसुबाई शिखराचं दर्शन होतं. हे जे शिखर आहे कळसुबाई शिखर, थोडंसं झूम करून बघितलं तर आपल्याला अंदाज येईल. हे शिखर, त्याच्यावरचं कळसुबाईचं मंदिर, तिथं असलेले ध्वज, हे सगळं दिसतं. आणि पहिल्यांदा इतक्या जवळून कळसुबाईचं शिखर पाहताना आणि आपण इतक्या जवळ आलो आहे, ह्याचे जेव्हा आपल्याला लक्षात येतं, हे जेव्हा कळतं, तेव्हा जो आनंद होतो तो इथे येऊन अनुभवायचाच असतो, तो शब्दात त्याचं वर्णन करता येत नाही. आणि या वाटेने आपण जात जात साधारण आणखीन एक 20-25 मिनटं जर चालत गेलो तर आपण कळसुबाई शिखरावर पोहोचतो. असं हे इथून होणारं दर्शन. कळसुबाईवर जाताना आपल्याला जागोजागी अनेक लोक भेटतात, अनेक टप्पे आहेत, वेगवेगळ्या टप्प्यांवर विक्रेते असतात, लिंबू सरबत, इतर काही गोष्टी, पाणी, हे सगळं तुम्हाला पाहायला मिळतं. जागोजागी आलेले इतर पर्यटक, ट्रेकर्स हे भेटतात. कुठनं आले तुम्ही?
नाशिक. नाशिक.
नाशिक. वा, किती जण आहे?
आम्ही 4-5 जण आहे, पण एक मागे राहिलाय.
वा, कधी निघाले?
सकाळी 7ला निघालो होतो, झालं वरती दर्शन वगैरे, जेवण हा, रिटर्न चालू आहे.
बरं बरं, ओके. दर्शन करून आता माघारी चालले. आम्ही पुण्यावरून आलो आहे. हां, भवताल म्हणून हे ग्रुप आहे.
ग्रुप आहे का तुमचा?
हां, गेलेत सगळे पुढं हे करत. हो हो, लहान मुलं, लेडीज, ज्येष्ठ नागरिक असे 28 जण आहेत.
ओके.
हां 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 हां,
हा हा, भारी.
करतो आम्ही पण फॉलो करतो तुमचा.
त्या पद्धतीने.
फेसबुकला आहे का?
हो हो, आहे की. असे तुमचं नाव?
हाय. संदीप.
येस. तुमचं?
सुनील गायदानी पळसे.
Okay, good. तुम्ही?
संजय भावसर.
ओके ओके, चला भेटूयात.
अरुण कटाळे.
तर असे वेगवेगळ्या भागातून आलेले लोक भेटतात.
त्यांचं इथं येण्याचं काही दर्शनासाठी येतात, काही स्वतःच्या शारीरिक क्षमता आजमावण्यासाठी येतात, काही जण इतर लोक चाललेत म्हणून येतात आणि काही जण निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी येत असतात. अशा प्रकारे वेगवेगळे लोक भेटतात, त्यांच्याशी गप्पा मारणं, त्यांना समजून घेणं, याच ठिकाणी बऱ्याच गोष्टी इथं आले की आपल्याला समजतात. ट्रेकिंग करण्याबरोबरच अवतीभोवतीच्या निसर्गाची माहिती घेण्याबरोबरच लोकांची माहितीसुद्धा होते, मैत्री होते आणि खूप छान ही आपली पायपीट होत असते. थोडं दमायला होतं, पहिल्यांदा येणारे लोक सुरुवातीच्या टप्प्यात थोडंसं सोडून जाऊयात का अशा प्रकारचं त्यांची भावना असते. पण एक टप्पा पार केला की जिथून घाम सगळा निघून जातो आणि सुरुवातीचा जो दमायला होतं आणि एक सायकोलॉजिकल बॅरियर असतो तो निघून गेला की मग लोक पूर्ण येतात. हा अवतीभोवती आपल्याला संपूर्ण या सगळ्या रांगा दिसत आहेत आणि त्या रांगांच्या बरोबर आपल्याला इथं आता कळसूबाई शिखर हे आता ह्या समोरच्या डोंगराच्या मागच्या बाजूला गेलं आहे, त्यामुळे लक्षात येत नाही. आता आपण तिकडेच पुढे जाऊयात. आता पुन्हा आपण व्हिडिओ पॉज केलेला सुरू करून वाटेने जात आहोत. ह्या ठिकाणी अशी खडतर वाट लागते, थोडंसं घसरायला होतं, पण काळजीपूर्वक गेलं तर कळसूबाई शिखर हे अगदीच पार करण्याजोगं आहे. आपण इथं भवतालच्या टीमला घेऊन आलो आहे. 28 जणांची टीम आहे. वय वर्ष 9 वर्षांपासून ते 67 वर्षांपर्यंत महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून आलेले सहभागी आणि त्यांच्यासोबत आपण कळसूबाई शिखरावर जातोय. तुम्हाला सुद्धा याचा अंदाज यावा म्हणून हा केलेला व्हिडिओ. हे जात असताना अवतीभोवती जेव्हा बघतो तेव्हा सगळं निसर्ग सौंदर्य आणि maharashtra, महाराष्ट्रातला सह्याद्री हा किती समृद्ध आहे याचा अंदाज येतो. आता इथं आपल्याला भवताल टीमचे काही मंडळी आहेत, फोटो काढण्यात मग्न दिसत आहेत. हां, हे फोटो काढण्यात मग्न आहेत. या आहेत गीता, अमरावतीवरनं आलेल्या आहेत. या आहेत प्रेमा, त्या पुण्यावरनं आलेल्या आहेत. आणि हे आहेत वय वर्ष 67 Shri Ramakant Kendre, retired irrigation engineer. अशी वेगवेगळी मंडळी करत असतात, एन्जॉय करतात, धमाल करतात. इथं आले की नवनवीन मित्रमैत्रिणी मिळतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कॉन्फिडन्स वाढतो. आता इथं आपण पाहतोय डॉक्टर राजीव दुधाटे तिथं. सर नमस्कार, पुण्यावरनं आलेत. 64 तरुण आहेत अजून. या दोघी जणी, कस्तुरी, वंदना, ईशानी, अशी सगळी मंडळी हे करत करत सोबत कळसुबाईकडे आपण जातोय. इथून दर्शन होतं शिखराचं, पुढे जाऊन पुन्हा एकदा पाहूयात. जाताना वाटेत आपल्याला वेगवेगळे मंडळी भेटतात. इथं औरंगाबादवरून, आत्ता पूर्वीचं औरंगाबाद, आत्ताचं संभाजीनगर, इथून आलेला महिलांचा सगळा गट आहे गेट गोईंग, Get going नावाने.
Get going.
आणि वेगवेगळ्या फिजिकल ॲक्टिव्हिटीज करणं आणि फिटनेसवर काम करणं असे सगळे. तुमचं काय नाव?
माझं डॉक्टर अश्विनी.
Okay, good. आणि आपलं?
डॉक्टर पूर्वा.
ओके. आणि हा मला वाटतं तुमचा सगळा डॉक्टरांचा ग्रुप आहे ना?
मोस्टली डॉक्टर्स आहे,
नाही, असं नाही, मॅक्सिमम डॉक्टर्स आहेत.
वा,
इंजिनियर्स, डॉक्टर्स, CAs, architects सगळे.
great.
सगळे आहेत.
तुम्हाला का वाटलं कळसुबाईवर यावं?
आमची बकेट लिस्ट होती आणि आम्हाला आमचा फिटनेस पण बघायचा होता की किती आहे, आपण किती
ओके
Fitness check and
वेळात चढू शकतो ते उंच. कारण गोगा बाबा आम्ही नेहमीच जातो छत्रपती संभाजीनगरचा.
ओके Okay okay.
म्हटलं जरा एव्हरेस्टला जाऊ तेव्हा जाऊ, पहिले इथे जाऊया.
महाराष्ट्रातलं एव्हरेस्ट करूयात आधी.
हा,
yes, correct.
Great, all the best.
thank you.
Thank you. या इथून आपल्याला कळसुबाईचं शिखर दिसतंय. आणि आता खालनं आलं ना हे गोरख आपल्यासोबत सगळ्या भवतालच्या टीमसाठी जेवण घेऊन आलेले आहेत. लोकांना इथं चालत येता येताच दम लागतो, पण हे जेवणाचे सगळे डबे घेऊन. दुसरं कोण आले? गोरख. आणि हे कोण? हा बोरू. इथं कॅमेऱ्यात बघून सांग ना, कुठल्या मार्गाने आले? अच्छा, हे दुसऱ्या मार्गाने आले. दुसरा मार्ग म्हणजे उडदावणे गावापासून एक मार्ग येतो, तो थोडासा अवघड आहे, लांबचा आहे, पण इथले लोक पटपट ते सगळं सर करून येतात. आणि पुढं आपल्याला इथं कळसुबाई शिखराचं जवळून आता दर्शन होतं. इथं जागोजागी टपऱ्या आहेत वेगवेगळं काही खाण्यासाठी, लोकांना रिफ्रेशिंग होण्यासाठी. दादा तुमचं काय नाव?
मच्छिंद्र किसन घोडे.
मच्छिंद्र किसन घोडे. बरं बरं. तुम्ही कुठले? बारीचे?
बारीचेच आहे तिथले.
बारी, वा. हा,
चहा, नाश्ता, जेवण, टेंट, कॅम्पिंग सर्व सोय करतो.
सगळं करतात इथं. हे सगळी अशी खाण्यापासून ते
ऑनलाईन जेवण, नाश्ता सर्व.
इकडं भजी, चहा आणि तिकडे टेंटची व्यवस्था सुद्धा आहे. बरेच जण संध्याकाळी येतात, रात्री इथं मुक्काम करतात आणि सकाळी निघून जातात.
हो. हां, नाईट ट्रेक. निघून जात.
अशा प्रकारचे हे घोडे. आता कसं रिस्पॉन्स आहे लोकांचं येणं? कुठून कुठून लोक येतात?
आता चांगले आहे. औरंगाबाद, बाहेर देशातले पण येतात.
बरं
आता नागपूर, नाशिक इकडले असतात आणि उन्हाळ्यामध्ये मग मुंबईकर असतात.
बरं, जास्त संख्या कुठून असते?
मुंबई, पुणे, औरंगाबाद.
बरं बरं, वा. आणि येणारे लोक कसे ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेतात?
ऑनलाईन हां, सगळे काळजी घेतात.
हां, म्हणजे कचरा वगैरे करणं, हे करणं असं करतात का काळजी घेतात सगळे?
हां, डस्टबिनमध्ये टाकतात.
व्यवस्थित काळजी घेतात.
हो हो हो, आम्ही पण सांगतोय, प्रत्येकाकडे डस्टबिन असतोय ना.
वा, तुम्ही सुद्धा सांगत असेल त्यांना. बरं बरं, ओके घोडे भाऊ, thank you.
ओके ओके.
इथून आता आपल्याला कळसुबाई शिखराचं अगदी जवळून दर्शन होतं आहे. शिखर दिसतंय आणि याच्या खालच्या टप्प्यावर एक टप्पा खाली इथे एक विहीर आहे. येणाऱ्या सगळ्या पर्यटकांना इथूनच पाणी प्यायला मिळतं, एकदम नितळ पाणी आणि नैसर्गिक पाणी. हे तुझं नाव काय?
चेतन खाडे.
चेतन खाडे. चेतन खाडे हा बारीगावचा आहे. चेतन खाडे आता आपल्याला मी विहिरीचं पाणी काढून दाखवतोय. ही विहीर कितीतरी येणाऱ्या भाविकांचं, कितीतरी येणाऱ्या ट्रेकर्सचं ची तहान ह्या विहिरीने भागवलेली आहे. अशा प्रकारे पाणी काढून ते लोक इथे ठेवलं जातं आणि लोक हे पाणी पितात, वापरतात. अशी सगळी ही व्यवस्था अगदी कळसुबाई शिखराच्या खालच्या टप्प्यावर. आता कळसुबाई शिखराचा हा अगदी शेवटचा टप्पा. या वाटेने गेले की तुम्हाला इथं शिड्या दिसत असतील, रेलिंग. याच्यामधून जाऊन या शेवटच्या शिड्या पार करून आपण शिखरावर जातो. इथं जसे ट्रेकर्स येतात तसे वेगवेगळ्या भागातून, महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून भाविकही येतात. बायका मुलांचं येतात, लहान मुलांची हौस असते डोंगरावर जाण्याची, देवीला जाण्याची, ती सगळी पूर्ण करण्यासाठी म्हणून ही सगळी मंडळी येत असतात. इथंसुद्धा नाशिकच्या दिंडोरीवरनं आलेले आहेत. तुम्ही दिंडोरीवरनं आले काय? तुमचं काय नाव?
चंद्रकांत भरसट.
हां, चंद्रकांत. आणि कोण कोण आले तुम्ही?
आई आहे, वडील आहे,
हां, वडील ते पुढे गेले ते. हां हां, मिसेस त्यांच्या आणि दोन पोरं.
वाईफ आहे आणि दोघं बच्चे.
बरं, तुम्ही काय देवीच्या दर्शनाला आले का काय?
हो, देवीच्या दर्शनाला.
बरं, दरवेळेला येता?
नाही, पहिलं.
पहिल्यांदाच येत आहे. बरं बरं. असे वेगवेगळे भाविक देवीच्या दर्शनाला महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून येत असतात. हे दोन जिल्हे. ए, तुमचं नाव काय पोरांनो? हे दोघं.
कार्तिक.
हा हा कार्तिक.
कार्तिक.
आणि तू ग? हा काय?
कुंचान. कुंचान.
कंचन, कुंचन, गुंजन.
कुंचान.
बर बर बर, गुंजन आणि कार्तिक. हे पुढे त्यांचे ताई, आजोबा, हे त्यांची आई आणि हे सगळे मंडळी दिंडोरीवरनं आलेले. म्हणजे कळसुबाईचं आकर्षण महाराष्ट्रभरात लोकांना कसं येते इथं पाहायला मिळतं. आता शेवटच्या टप्प्यात शिड्या आपण चढणार आहोत, ते पण बघूयात.
आपण जेव्हा कळसुबाईच्या शेवटच्या टप्प्यात येतो तेव्हा इथून जे काय अवतीभोवतीचं दर्शन घडतं निसर्गाचं, ते केल्यावर सगळा शीण निघून जातो आणि आपण कितीही दमलेलो असलो तरी हे सगळं अवतीभोवतीचं दर्शन आणि इथं वाहणारी हवा, थंड हवा ही सगळी आपल्याला रिफ्रेश करत असते. आता आपण एकदम शेवटच्या टप्प्यात आहोत. शेवटच्या ह्या शिड्या चढल्या की आपण जवळ कळसुबाई देवीच्या मंदिरापर्यंत पोहोचू. हा बऱ्यापैकी मानसिक खेळ असतो. तुम्ही दमता का तुम्ही किती ह्याच्याकडे दुर्लक्ष करता आणि थोडा आपला फिजिकल एन्ड्युरन्स चेक करता. ए गुंजन, जाऊ का?
हो, चला.
हां, आता आपण शेवटच्या शिड्या चढणार आहे. एकदम खड्या शिड्यात, जवळजवळ एक 100-150 शिड्या ओलांडल्या की आपण कळसुबाईच्या शिखरावर पोचलेलो असतो. आजूबाजूला पाहताना आपला सगळा शीण निघून जातो आणि इथं खडकांच्या रचना, वेगवेगळ्या गॉर्जेस, इथे निबिड जंगल, या सगळ्या गोष्टी जर निरीक्षण करत गेलं तर आपण कधी वर पोचतो हे कळत सुद्धा नाही. आणि आता मी तुम्हाला सांगू शकणार नाही, पण वाऱ्याचा जो अनुभव आहे तो सगळा तुमची जो थकवा आहे हा दूर घेऊन जातो. आणि जसं जसं आपण जवळ येतो तसा वेगळाच आनंद आणि आपण kalsubai shikhar सर करतोय ह्याच्या एक वेगळ्याच भावना असतात. आता अगदी शेवटच्या काही पायऱ्या राहिलेल्या आहेत, त्या पार केल्या की आपण कळसुबाई शिखरावर पोचणार. अशी लहान मुलंसुद्धा तेवढ्याच उत्साहाने आणि किंबहुना मोठ्यांपेक्षा जास्त उत्साहाने येतात. ताई, तुझं नाव काय ग?
अश्विनी.
अश्विनी. कुठनं आली? कुठनं आली पण?
दिंडोरी.
दिंडोरी. शाळेत जाते का? कितवीला आहेस? हा, इकडं बघ की. <laughs> लाजणारी अश्विनी आणि हा मगाशी आपल्याला भेटलेला कार्तिक. कार्तिक पटापट पायऱ्या उचलून चाललाय. आणि आता इथं आपण आल्यावर आपलं स्वागत कशा प्रकारे होणार आहे तर तुम्हाला अंदाज येईल. येस, ही सगळी भवतालची टीम, बच्चे कंपनी, चिल्लर पार्टी ही सुद्धा भवतालसोबत आलेली आहेत. आपण प्रत्येकाची नावं आणि कुठनं आले आहेत. चला, नावं सांगा आणि कुठनं आले.
माझं नाव पियुष आहे आणि मी परभणी जिल्ह्यातून आलो.
Very good.
माझं नाव ईशान आहे आणि मी बी परभणी जिल्ह्यातूनच आलो.
माझं नाव अरविंद, मी सुद्धा परभणी जिल्ह्यातून आलो.
Very good.
माझं नाव आरिफ आणि मी पुण्यातून आलो.
Very good.
माझं नाव विलास आणि मी परभणीहून आलोय. माझं नाव दिगंता, मी पुण्यावरून आलो.
हां, ते अशी सगळी चिल्लर कंपनी भवतालबरोबर आली, ती सुद्धा इथं आलेली तिथं वर पोचलो की आपल्याला देवीच्या नैवेद्यासाठी नारळ आणि इथले खास तयार केलेले पेढे हे विक्रीसाठी असतात. तर तुमचं नाव काय?
जिजाबाई नामदेव खाडे, बारी.
तुम्ही कुठल्या? बारीच्याच आहे. बरं, असं तर इथं वेगवेगळे मंडळी या विक्रीसाठी, वेगवेगळ्या गोष्टींची विक्री करण्यासाठी, देवीचा प्रसाद, ओटी यासाठी थांबलेले असतात. आणि हे सगळं पार करत करत आपल्याला दुरून हे झेंडे दिसतात कळसुबाईच्या देवळाच्या बाहेर असलेले, आणि ते करत आपण एकदाचे शिखरावर पोहोचलेलो असतो. आणि मग असा म्हणायचा मोह होतो, बघ इथून दिसतंय देवळं कळसुबाईचं, आणि आपण कळसुबाई शिखरावर पोचलेलो असतो. इथं आणखीनही आपली टीम आहे भवतालची, जी इथं आलेली आहे. तुझं नाव सांग, कुठून आली?
हॅलो, मी आव्हान आहे, मी पुण्यातून आले.
पुण्यातून आलेली आहे. पालघर, पालघरवरून आलेले आहेत विवेक सर. ही सगळी आपली टीम, राहुल पिंपरी चिंचवड, पिंपरी चिंचवड गँग, शरद पुणे, रेणुका कल्याण पुणे, असं सगळं हे केल्यावर आपल्याला प्रत्यक्ष कळसुबाईचं मंदिर आणि तिथं छानसं मंदिर कळसुबाई. आणि आपण थोडंसं जर आतमध्ये डोकावून बघितलं कळसुबाई देवीचं दर्शन होऊन जाईल. ते एक छोटंसं मंदिर च्या बाहेर असलेले हे सगळे ध्वज, इथं नारळ फोडले जातात. आणि इथं आपण जरा देवीचं दर्शन घेऊयात. हे लोक इथं जातात देवीच्या दर्शनाला आणि कळसुबाईचं अशा प्रकारे दर्शन होतं. कळसुबाईच्या शिखरापासून चारही बाजून जर बघितलं तर आपल्याला ज्या डोंगर रांगा दिसतात त्याच्यातून सह्याद्रीचा खरा खरा अंदाज येतो की सह्याद्री काय आहे, सह्याद्रीचा राकटपणा काय आहे, कणखरपणा काय आहे, कशा रांगा आहेत. हे आपण कळसुबाईला प्रदक्षिणा घालता घालता चारही बाजूने या सगळ्या पर्वतरांगा पाहतोय.
प्रत्येक डोंगर हा दुसऱ्यापेक्षा वेगळा आहे. प्रत्येक दरी ही युनिक अशी आहे. दूरवर आपल्याला इतर काही किल्लेसुद्धा पाहायला मिळतात आणि हे सगळं पाहणं, हा अनुभव घेणं, याच्यासाठी फक्त इथं यावंच लागतं. हे काही तुम्हाला व्हिडिओमधून किंवा कुठल्या गोष्टीमधून सांगणं अगदी अवघड आहे. चारी बाजूने या सगळ्या आपल्याला रांगा बघतोय. हे केल्यानंतर खऱ्या अर्थाने आपल्याला आपलं सह्याद्रीचं रूप, सह्याद्रीची वैशिष्ट्य ही खऱ्या अर्थाने कळतात. आता आपण बघूयात की आपण कुठून सुरुवात केली. आपण सुरुवात केली या बारी गावापासून. झूम करून आपण हे बारी गाव, बारी गावापासून या त्याच्या इतर वस्त्या पार करत करत हा शेवटचा टप्पा इथं दिसतोय. त्याच्या आधीच्या गोष्टी खाली झाकल्या गेलेल्या आहेत. असं करून आपण 1646 मीटर इतक्या उंचीपर्यंत पोहोचतो आणि मग आपल्याला कळसुबाईच्या शिखराचं किंवा कळसुबाईच्या मंदिराचं दर्शन होतं. अशा प्रकारे कळसुबाईचा ट्रेक भवतालच्या सोबत करताना लोकांना वेगवेगळा अनुभव मिळतो, ज्ञान मिळतं, इथली जिओलॉजी समजून घेता येते, इथली जंगलं अनुभवता येतात आणि ते वेगळ्याच विश्वात हरवून जातात. जय कळसुबाई.